जी, शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार करण्यात आलेला आहे. आपण म्हणतो पुणे ही सांस्कृतिक राजधानी आणि याच राजधानीमध्ये नेमकं चाललंय तरी काय, महिला सुरक्षित नाहीयेत. पहाटे 5:30 वाजता ही घटना घडलेली आहे.
Maharashtra तल्या कानाकोपऱ्यातनं विद्यार्थिनी शिक्षणासाठी पुण्यात येतात. खरं तर पुणे हे कायम सुरक्षित शहर राहिलेले आहे. पुण्याची वेगळी ओळख Maharashtra ला पुण्याने दिलेली आहे. काल घडलेली घटना खरंच धक्कादायक आहे. रहदारीच्या वेळेमध्ये म्हणजे सकाळी 6, 6:15ची वेळ सुद्धा स्वारगेट भागामध्ये ही तशी रहदारी असते आणि या वेळेमध्ये एका तरुणीवर अत्याचार होतो, हे खरंच वेदनादायक आहे. यामध्ये संबंधित तरुणीच्या बाबत ही घटना घडल्यानंतर 9 वाजता संबंधित तरुणीने स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आणि त्या भागामध्ये कार्यरत असलेला पोलीस अधिकारी पूनम पाटील असतील, DCP Smartana Patil असतील, यांनी तातडीने त्याची दखल घेऊन गुन्हा नोंद केला. जे काही CCTV footage आहे ते एका तासामध्ये सगळ्या CCTV फुटेजची तपासणी करून मुलींनी जसे सांगितले तसे स्केचेस तयार करून आरोपी कोण आहे याचा शोध घेण्यासाठी 8 पथक लगेच तातडीने रवाना केले. काल दुपारपासून हे 8 पथक ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये रवाना झालेले आहेत. याच्यामध्ये आरोपीचे CDR असतील, लोकेशन असतील, हे डिटेक्ट करून त्या पद्धतीने आरोपी 2 दिवसामध्ये पकडले जातील. पण अशा घटना घडूच नये याच्यासाठी सतर्क राहणं फार गरजेचं आहे. मी सातत्याने पोलिसांच्या संपर्कात आहे. याच्यामध्ये खरं स्वारगेट भागामधलं पेट्रोलिंग अतिशय व्यवस्थितरित्या सुरू असताना डेपोमध्ये अशी घटना घडतीये, पण अशा घटना घडू नये याच्यासाठी डेपोची सुरक्षता सुद्धा खूप महत्वाची आहे आणि ती सुरक्षता वाढावी याच्यासाठी देखील राज्य महिला आयोगाच्या वतीनं सूचना दिलेल्या आहेत.
रुपालीजी, अशा घटना घडल्यानंतर आपण तपासाला वेग आलाय असं म्हणतो, आरोपीला तात्काळ अटक करावी असं देखील आपण म्हणतो, पण ही घटना घडू नये याच्यासाठी काहीतरी कडक अंमलबजावणी केल्या पाहिजेत असं वाटत नाही का? कारण बस स्थानकामध्ये CCTV कॅमेरे तर आहेत, पण या कॅमेऱ्यांवर लक्ष कुणीच ठेवत नाही. मग एक निष्काळजीपणा, एक हलगर्जीपणा एका तरुणीच्या जीवावर बेततो, तरुणीवर अशा प्रकारे अत्याचार केला जातो, ही गंभीर बाब आहे.
तुम्ही आता पुढचा प्रश्न विचारलाय म्हणून मला सांगायचंय, खरं मला हे आपल्याबरोबर नंतर पूर्ण तपास झाल्यानंतर मी सांगितलंच असतं, पण ज्यावेळेस ते CCTVचे फुटेज पाहिले त्यावेळेस ते असं लक्षात येतं की संबंधित तरुणी जेव्हा तिथं बसची वाट पाहत उभी राहिलेली तेव्हा अनोळखी व्यक्ती त्या ठिकाणी येऊन तो चेहऱ्याला मास्क लावलेली व्यक्ती आहे आणि ते तरुणीची चौकशी करतीये की कुठे जायचंय, कोण सोबत आहे, मी सोडतो वगैरे अशी ती सगळी चर्चा चालू आहे. आणि याच्यामध्ये त्या आरोपीनी हे सगळं विचारलंय संबंधित तरुणीला आणि ज्यावेळेस आरोपीच्या लक्षात आलं की ही एकटी तरुणी आहे त्यावेळेस त्या आरोपीने सांगितलंय की तुला ज्या गाडीने जायचं त्या गाडीपाशी मी नेऊन सोडतो, त्या बसपाशी मी नेऊन सोडतो, म्हणून त्या तरुणीला तो आरोपी घेऊन गेलेला आहे. आणि सकाळी 6, 6:15 म्हणजे जरासा अंधारा असलेल्या वेळेत या वेळेमध्ये त्या बसमध्ये तो आरोपी त्या तरुणीला घेऊन गेलेला आहे. खरं तर हे अत्यंत चुकीचं होतं की अशा पद्धतीने अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका असं सातत्याने आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं शाळा कॉलेजच्या आवारांमध्ये, शाळा कॉलेजांमध्ये जेव्हा Maharashtra पोलिसांच्या वतीनं, गृह विभागाच्या वतीनं विश्वास ठेवू नका अनोळखी व्यक्तींवर, हे सातत्याने सांगत असतो. आणि हे घडत असताना म्हणजे खरं तर ही घटना घडल्यानंतर जेव्हा ती तरुणी बाहेर पडतीये त्यावेळेस शेजारी अजून एक बस लागलेली आहे, ती बस जाण्यासाठी तयारी चालली त्या बसची आणि त्या बसमध्ये ड्रायव्हर वगैरे स्टाफ आहे. कदाचित त्या तरुणीने आरडाओरडा केला असता मदतीसाठी तर कदाचित हा स्टाफ, हे ड्रायव्हर लोक मदतीसाठी धावून गेले असते. म्हणून मला तुमच्या माध्यमातून Maharashtra तल्या माझ्या छोट्या भगिनींना आवर्जून सांगायचंय की अगदी सोशल मीडिया म्हणजे फेसबुकवरती जरी कुणी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली तरी अनोळखी व्यक्तीच्या फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नका. अशा पद्धतीने अनोळखी व्यक्ती येऊन आपल्याशी चौकशी करते, आपली माहिती विचारते, आपल्याला कुठेतरी घेऊन जात असेल तर कृपया कुणी विश्वास ठेवू नका. शेवटी स्वतःला पण डिफेन्स करता आलं पाहिजे, स्वतःची काळजी घेता आली पाहिजे. इतक्या रहदारीच्या ठिकाणी अशा घटना घडत असताना आपण सतर्क राहणं हे फार गरजेचं आहे, कारण की माणसांच्या कळपामध्ये हिंस्र श्वापादं ही मोठ्या प्रमाणात वावरतात आहेत आणि म्हणून Maharashtra पोलीस तर त्या सगळ्यांच्या बाबतीत सतर्क आहे, काळजी घेत आहे. याच्यामधला आरोपी सापडला जाईल, त्याच्यावरती कारवाई देखील होईल. पण शेवटी त्या मुलीचं आयुष्य फार महत्वाचं आहे आणि ते आयुष्य जोपासलं गेलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण देखील ते जबाबदारी घेतली गेली पाहिजे.
धन्यवाद रुपालीजी, तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Zee 24 Taas.